काटवन खंडोबा परिसरातील गाझीनगरजवळ गट नंबर अडतीस मध्ये एकाडे सॉमिल समोर सीना नदी पात्रालगत अतिक्रमण करून बांधलेले सिमेंट वॉल कंपाऊंड आणि त्या शेजारी असलेले पत्र्याचे शेड महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने बुधवारी सात फेब्रुवारीला जेसीबीच्या सहाय्याने हटवले. हरित लवादाच्या आदेशानुसार प्रभाग अधिकारी राकेश कोतकर, क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख, नितीन इंगळे आणि पथकाने ही कारवाई केली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.